हॅलो, नमस्कार. मी रेश्मा. आज नववा दिवस, म्हणजे शेवटचा दिवस होता. आज मुलींना जेवायला करायचं होतं. मी प्रत्येक वर्षी घालते तशा आणि ह्या वर्षी पण घालायच्या होत्या, पण ह्या वर्षी मी प्रत्येक वर्षी 8व्या दिवशी घालते, ह्या वर्षी 9व्या दिवशी घातल्या मी. आणि ही चालली होती तयारी माझी. सकाळी लवकर आवरून मग स्वयंपाकाला सुरुवात केली होती, कारण शेजारी पण 2 घरी जाणार होत्या त्या, मग त्या येऊसपर्यंत म्हटलं माझं होऊन जाईल. मग आधी खीर बनवायला घेतली. सगळ्यात तांदूळ थोडेसे भिजू घातले होते, अर्धा वाटी बासमती तांदूळ आहे तुकडा, आणि 1.5 लिटर दूध होतं. त्याच्यातलं काही थोडंसं ठेवलं मी आणि सगळं ओतलं. 10 मिनटं तिला शिजवून घेतली आधी दूध टाकून. आधी तांदूळ चांगले तुपावर परतून घेतले थोडेसे आणि नंतर दूध ओतून 10 मिनटं शिजवली. परत मग त्याच्यात साखर आणि ड्रायफ्रूट्स टाकून, केसर वगैरे टाकून ती गॅसवर मंद आचेवर अजून 10 मिनटं शिजवायला ठेवली. तोपर्यंत इकडे भाजी बनवायला घेतली होती. चना आणि बटाट्याची भाजी होती. आज हीच बनवतात, म्हणजे चना बटाटा भाजी, खीर आणि पुरी. तसं तर हे हलवा बनवतात, पण म्हणलं 2-3 जागावर खाणार आहेत त्या म्हणल्यावर हलवा खातात का नाही म्हणून खीर बनवली होती. आणि भाजी काही सिम्पल असते ह्याची, फक्त जिरं आणि हे टाकलं होतं मी आपले खडे मसाले, आणि ह्याच्यात कांदा लसूण पडत नाही, त्याच्यामुळं मग फक्त टमाटर, अद्रक आणि मिरची, एक मिरची पिसली होती त्याच्याबरोबर. मग हे मस्त तेलात आधी परतून घेतलं तेल सुटेसपर्यंत. त्याच्यानंतर त्याच्यात हळदी, हिंग टाकून परतून घेतलं. नंतर त्याच्यात गरम मसाला आणि लाल तिखट थोडंसं टाकलं, कारण लाल तिखट घरचं आहे, खूप तिखट आहे, मग अर्धा चमचा टाकलं होतं, का तर मुली खाणार ना त्या, मग तिखट लागल्यावर खाणार नाहीत, त्याच्यामुळं मग कमीच टाकलं होतं. ते परतून घेतलं चांगलं. त्याच्यानंतर त्याच्यात बटाटे आणि चणे टाकून ते पण परतून घेतलं चांगलं व्यवस्थित. परतल्यानंतर पाणी टाकून 4 शिट्ट्या त्याच्या करून घेतल्या आणि नंतर गार झाल्यानंतर खोलून बघितलं तर छान तरी आली होती. थोडीशीच टाकली होती मी चटणी, तरी पण छान तरी आली होती. आणि थोडं पातळ वाटलं म्हणून अजून ठेवलं मी परत त्याला हे करायला. आणि इकडे चालली आपल्या ह्याची पुऱ्यांची तयारी.
पुऱ्यांची तयारी केली. पुऱ्या आधी लाटून घेतल्या थोड्याशा आणि नंतर मग तळून घेतल्या एकदमच. आणि तो इकडे ह्याची पण तयारी चालली होती. पाय धुवायला पाणी वगैरे आणून ठेवलं होतं कन्या आल्यानंतर. आणि हे दादाला सांगितलं होतं की हे काढून ठेव म्हणून सामान त्यांचं मुलींचं पूर्ण आणलं होतं मी रात्रीच जाऊन, आणि त्याने काढून ठेवलं होतं. आणि ताटं छोटी प्लेट जास्त नव्हते म्हणून मग मोठी ताटं काढली परत. हे ताट त्यांना ह्याला आरतीसाठी तयार करून ठेवलं होतं. आणि बाहेर जाऊन बघत होते की येतात का कशा. आज त्यांना एवढं आवाज नाही होते म्हणतात ना ते तसं. आज प्रत्येक घरी जे जे घालत होते ना, घालतं ना ते आज प्रत्येक घरी बोलवत होते त्यांना. मग त्या चालल्या त्या सरळ. मग त्यांना म्हणलं यायचं नाही का इकडे यावर्षी, त्यांना बोलवून घेतलं. आणि त्यांची मम्मी वगैरे पण बरोबर आलेले. त्यांचं म्हणणं होतं की पटकन उरका, कारण प्रत्येकजण बोलवतं आहे, उशीर झाला की मग प्रत्येकजण बोलवण्यासाठी म्हणजे मागे मागे येते. मग मी इथे घेतलं उरकून ह्यांचं, त्यांचे मस्त पाय वगैरे धुवून घेतले, त्यांना बसवलं. आधी तर त्यांचे सामान आणलं होतं त्यांनी गोळा करून काही, ते त्यांना पिशव्या दिल्या प्रत्येकीला. त्या पिशव्यांमध्ये त्यांनी सामान वगैरे ठेवलं. आणि थोडा मूड हाफ झाला होता, कारण शेवट शेवट एवढी घाई झाली की ते दुसरे ज्यांना न्यायचं होतं ते गाडी घेऊन आले. मुलींच्या हातात सामान होतं, मुली पण 2-3 जागावर फिरल्या होत्या. गाडी बघितली की त्या पटापट पटापट जाऊन बसल्या. आणि मी म्हणते त्यांना थोडी पूजा म्हणजे माझी पूजा चालू आहे अजून, तुम्ही थांबा. नाही, त्यांनी भराभर भरल्या गाडीमध्ये आणि मला अक्षरशः त्यांच्या त्या पिशव्या सगळ्या मागून द्यावं लागल्या मुली गाडीत बसल्यानंतर. त्याच्यामुळं थोडासा मूड हाफ होता माझा, पण म्हणलं ठीक आहे चला, पूजा छान झाली होती, सामान पण दिलं होतं सगळं.
घेऊन तर गेले नंतर ते, पण मलाच कसं तरी वाटायला लागलं की बाबा पूर्ण पण होऊन दिले नाही त्यांनी, घेऊन तर <laughs> गेले.
म्हटलं चला आता
पण ठीक आहे चला, आजचा शेवटचा दिवस होता, ते सगळ्यांनाच वाटत होतं की आमच्याकडे यावं, आमच्याकडे यावं. आणि कसं आहे, प्रत्येकाच्या इथं तेवढा टाईम लागतच होता. मग ते पार दुपारपर्यंत, कारण माझ्या इथं येता येताच त्यांना 10, 10:30 वाजले होते. मग त्याच्यानंतर त्यांच्याकडे जाणार, त्याच्यानंतर अजून दुसरीकडे जाणार, अशा मग दिवसभर <laughs> दिवसभर तर नाही घालता येणार, म्हणून मग सगळे घाई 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 करत होते. पण ठीक आहे चला, कसे का असेना पूजा छान झाली. ही गेल्या वर्षी पण आली होती, ओळखीची होती आणि तिला मी आधी शोधत होते, ती मला म्हणजे दिसलीच नव्हती, ह्या नंतर दिसली. मग ते आमच्या चालल्या होत्या गप्पा की तू दिसली, तू बरं झालं आली म्हणून. तर म्हटली मम्मीने पाठवलं ह्यांच्याबरोबर. म्हटलं चला बरं झालं आली तेवढीच.
आणि शूटिंग करणारी दिदी पण त्यांच्यातून आलेलीच होती, म्हणजे ती पण उभं राहिली होती की आमच्यात मम्मीनी बोलवले म्हणून मी न्यायला आले. पण मी तिला थांबवून घेतलं होतं.
इथे देवी आईला वगैरे नैवेद्य दाखवून देवांना वगैरे झाला होता आणि नंतरच तयारी त्यांची चालू होती.
इथे आईची ओटी मी संध्याकाळी भरली होती, कारण दिवसभर कंचका पूजा आणि दुसऱ्या ताईंकडे पण हळदी कुंकू होतं, तिकडे पण जायचं, त्यामुळे काही जमलंच नव्हतं भरायला. मग ही संध्याकाळी मी भरली होती. तर चला, कशी वाटली पूजा ते नक्की सांगा. बाय.